चिंचवे गावात गाळ उपसा करणाऱ्या वाहतूक कोंडीने घुसमट, तर परिसरात धुळीचे साम्राज्य. चिंचवे गाव ते परसूल नदीपर्यंतचा रस्ता गाळ उपसा करणाऱ्या वाहतुकीमुळे रस्त्याची अवस्था अतिशय दयनीय होत आहे. खरे तर रस्ते हे शरीरातील रक्तवाहिन्यांप्रमाणे काम करतात. रक्तवाहिन्या ठीक सुस्थितीत असतील तर संपूर्ण शरीर सुदृढ राहते. हा साधा नियम आपण कधीच विचारात घेत नाही. कोणीही यावे, कसेही जावे, कुठेही थांबावे आणि आपल्या मर्जीप्रमाणे रस्ते अडवून सर्वांचा खोळंबा करावा हे चित्र सध्या चिंचवे गावामध्ये दिसत आहे. गावामधील मुख्य रस्त्यावरील बेशिस्त वाहतुकीकडे कोणीच गांभीर्याने पाहत नाही. ज्यांच्यावर गावाची जबाबदारी आहे त्यांचेच दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. रस्त्याची परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात आहे, तर रस्त्याजवळील घरांमध्ये मातीचे व धुलीकणाचे साम्राज्य वाढत असून परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. तरी उपायांची केवळ चर्चा करण्यापेक्षा वाहतुकीवर अंमलबजावणीही करणे गरजेचे आहे. गाळ उपसा करण्यासाठी शेतकरी वर्गाला मुळीच विरोध नाही, परंतु गावातून मुख्य रस्त्यावरून शाळेचे चिमुकले विद्यार्थी, गावातील स्थानिक नागरिक, आबालवृद्ध याच रस्त्यावरून जाणे येणे नेहमी चालू असते. गावामधून या वाहतुकीची समस्या गंभीर होत चालली आहे. दररोज बाहेरून येणाऱ्या वाहनांची संख्या गा पाहता गावामध्ये एखादी वाईट दुर्घटना घडू शकते. ती घडल्यावर बोलण्यापेक्षा आधीच नागरिकांनी व ग्रामस्थांनी सावध व्हायला हवे. तसेच गावाजवळील मुंबई आग्रा हायवे मुख्य चौफुली अपघाताचे क्षेत्र आहे. तिथेही वाहतुकीची अडगळ होत आहे. वेळीच उपाययोजना करून दुर्घटना टाळता येऊ शकते. अन्यथा याला सर्वस्वी जबाबदार कोण राहणार व तक्रार कुणाकडे करणार असा सवाल सामान्य नागरिकांना पडत आहे. तसेच रस्त्याची दुरावस्था बिकट झाल्यास लोकप्रतिनिधी वर्षानुवर्ष रस्त्याकडे व विकास कामाकडे लक्ष देत नाहीत. त्यातच रस्ता खराब झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. या संदर्भात प्रश्नाचे उत्तर कोण देणार? गावात मोठी लोकवस्ती असून हा दळणवळणाचा मुख्य रस्ता आहे. आधीच रस्त्याचे काम निकृष्ट झाले असल्याने रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. अतिशय निकृष्ट काम करून ठेकेदार मलिंदा खाऊन मोकळे होतात. वरिष्ठ विभागाचे अधिकारी या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. दिले तर त्याचे योग्य उत्तर त्यांच्याकडून मिळत नाही, असा संताप ग्रामस्थ व्यक्त करीत आहेत. तरी येत्या दोन दिवसात ही वाहतूक बाहेरच्या मार्गाने वळविण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.